माणसं सुद्धा म्हणते दोघं बघा तिथं तिथे
हाय नमस्कार. तर त्याला भाऊ बहिणीनं काय चाललंय? मायरो जरा लईच येड्यावाने करते मायरो. होय मायरो,
त्याच्यासारखी
बाळाचं बॅकशीट लय लाल झालं. काय झालं?
बाळाचं बॅकशीट लय लाल लाल झालं म्हणते पिंकी.
बम बम बम
टॉयलेट म्हण की,
बघ त्याला आता मालिश चालू आहे, तर त्याला आंघोळ घालायची.
बम बम
आम्हाला काय गेल्या पण आई हे आंघोळ घालायची पिंकी आई हे
टॉयलेट म्हणायला, टॉयलेट म्हण.
जेव का मग पटकन.
आवड्या जेव की आव्या कामाला गेलता, ती गेलता तसली कुटी करायला. गुरांची कुटी असते का ना खायला, ती तसलं पांढऱ्या पिशव्यात भरून ठेवते ती. काय त्याला म्हणतात ना, भोत
ते बोत
असं असं असं
भोत भोत भरून ठेवतात का ना ते भोत बोत
नाही बोत बोत हा
भोत
बोत बोत म्हण बोत.
भूत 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 भूत.
भूत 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 बोत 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 ती बोत भरून.
कंचना लागलाय कंचना.
आ मग कंचना लय नवीन लागला होय पुचूर आता देवळा
आता देवळा
रोजच लागतोय की Kanchana.
देवळा म्हणते,
Kanchana one, Kanchana two, Kanchana three.
तुमच्यासाठी लय नाव आहे. मी बघायला लागल्यावर मला म्हणते ते सारखी बघत बसते कंचना.
अरे देवळा म्हणते, अरे देवळा म्हणते, अरे देवळा.
आवड्या जा की जेवता सकाळी त्याला पिंकी राजा बी जीव जा जीव जा बत्ती पण काय त्या जेवला नाही बरं का, तसंच गेला हाय असं बिस्किटचा पुडा चहा पिऊन गेला होता.
आता म्हणते अरे देवळा.
मेथीची भाजी केली या, भाकरी केल्या त्या.
आपण दिनांक काय काढू
नाही की ठेवलं की तुम्हाला.
टाकू शकतो
मी पण बाळाला घालणार आहे आंघोळा, पण करणार आहे,
रात्री राजून रेसिपी बनवलेली होती
माझ्या देखील थोडं
मी पण
चिकनच्या कालवणाची.
मागे
करणार आहे आंघोळ.
काय तुम्हाला सांगायचं, सगळं खराट गुठ्ठा अर्धी भरणी तर मीठ टाकलं होतं बाय त्यात कालवणात.
खरंच अर्धे भरले टाकलं.
अय्यो याला पुसल्या पोरानं.
आणि अजून खाताना म्हणतोय की कसं झालंय कसं झालंय कालवण, म्हणलं झालंय, म्हणलं बकी खाऊन म्हणलं तो.
बघा पुसलं कसं येत खाली घेतलं आणि पुसलं.
ए पैलवान जम्बो ए जम्बो
ते गावन घेतलं होतं माझ्याकडे होतं ते आईला दोन दिलं गावन मी, मला काय इथं घालायलाच गावात नव्हतं भरून घेतलं, पण इथं काय कळीच नाही.
पहिले पहिले क्या
तर जेवढी कळी असते ना मोहरं, तेवढी जेवढी कळी असते तेवढं मोठं गावन असते. तर काय करते तसं
वाकडा बघतो मी.
<laughs> वाकडा नाही बघत का ते बारके
बघतो
काय
लेकरं तशीच बघते ती, त्याचं मान जिकडे हे होईल तिकडं, आपण इकडे केलं की ते तिकडं बघणार.
ते बघ
चला आता बाब्याला आंघोळ घालायची.
उलटे केले,
अयो
किती त्याला धडपाट धडपाट जीवाची.
उलटे केले.
ते रडायला लागला की मायरूचा जीव खालीवर होतो.
त्यानं उलटी काढली तरी अगं बघ किती किती उलटी करतय.
व्हायला का
मायरेचा बाब्या आणि हे बाब्या एकसारखाच आहे हो का, ह्यो बाब्या आणि मायरेचा बाब्या सेम एक दोन दोन्ही पोर सारखे दिसते ती.
ते मोठा व्हायला ते बारका राहील.
काय ग.
आणि ते बघतय
ओहो हो रे राजा वीरो के वीर आ टांगणा टांगणा टांगणा. लय गरम व्हायला लागलंय, लय उन्हाळा कडक आहे. लय पण पाणी नको हे करू पिंकी, कडक.
असं कर की त्याला असं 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 करायला लाव की मामीला असं
दे की त्याला बाळावत्यात म्हणून तिकडं माझ्याकडे आणायला लावू का बाळावतं?
नाही की चांगलं त्याच्यावर टाक.
काय असं करायला लाव की असं
बडा बंबड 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 बंबड.
बाबा लंग लंग लंग.
असं करायला लाव की असं करायला लाव की
अग गोबला, अग मामुला, अगं चमुला, पकवतोय काका का एक.
माझ्याकडे बघ.
अगं हे पण बघायला लागले
आईचा फोन आला होता तर आईला फोनवर असं ऊ ऊ ऊ ऊ करतोय.
पडत हे अग तुझ्याकडेच
ऊ ऊ ऊ ऊ.
कुठं बी आणले
बघायला लागले हे पण. अग हे पण तुझ्याकडे काय काय
मायरो ते आण का घरातलं जा. शाल शाल शाल
मायरो नाना बा काय म्हणतोय,
शाल शाल
काय म्हणतोय नाना बा?
काय काय नाही.
काय सुद्धा नाही. पाण्याची बाटली नाना कोण मला. ए बाबू,
जेवण करायची जावा.
त्याला किती वाढू दोन किती किती वाजता आला रे आवडे तू? ओय आवडे आवलो नानू अंकल किती वाजता आलता तू?
तर बाजूला
ते आणायला लावलंय तुला आमदारी.
दोन वाजता आला तेव्हापासून त्याला जेव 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 म्हणते ते सगळे, पण काय जेवायला बाय पोरग शिवायला धरवा नाही.
शाल
अगं बाय
त्याला लावलं त्याला त्याला मग त्याला लावलं त्याला मग त्याला लावलं
आंघोळ घालायची बाबूला
ठस
मी पण लावलं त्याला.
बाबूला.
काढते ठस काढते घरात ठेवून तर घरात नेऊन ठेव, घरात नेऊन ठेव धर.
जाएगा मेरे पास. मम्मी मला आंघोळ करायची आहे. मला मम्मी आंघोळ करायची आहे. मम्मी मला आंघोळ करायची.
तिला बी घाला आंघोळ. बाब्या हो का आमचा, हो बाब्या आणि हो बाब्या कसा दिसतोय? <laughs> दिसत का नाही दोन्ही सारखेच. आता आम्ही आंघोळ घालत असतोय बबलूला, बबलूला आंघोळ घालायचं.
मला पण घालायचं.
आता ज्या टायमाला आई होती त्या टायमाला आई पाणी हे वाटायचे ना, काय आंघोळ घालायची?
हो नाही मी घालायचे आता नुसतं पाणी होतं.
मम्मी आंघोळ घालायची, आई पाणी वाटायची.
मी चोळून तू आता कसं दिलंय तुमच्याकडं असं चोळून द्यायची, पाणी उतरवायची, आंघोळ घालायची.
अशी करायची, असं करायची का मम्माला? तर बऱ्याच लोकांच्या काही काही प्रॉब्लेम कसं असतं माहिती आहे का, एखाद्या माणसाचं जर नाव खराब करायचं म्हणलं त्याला जर तुम्हाला सांगते त्याला वाईट वक्त बोलायचं आणि त्याचं काही नसल्या चुकाही दाखवून द्यायचं म्हणलं का ना, काही लोकांना लय पुरेपूर भारी येतात. तर ते तुमच्या कमेंटच्या थ्रोच काय काय लोकांच्या दिसतं, पण असू दे चला, बोलणारे पाहिजे होय पिंके, बोलणारी ही पाहिजे तीच.
शाल आलती ग.
त्या बाळा सोडून तुला तिला देऊ कशाला मी? काय बोलते ती, काय बोलते ती, अगं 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 अगं.
असं बाळ करते त्या डोळ्याला नाही खाली.
हेच खाल्लं तीच खाल्लं, ह्याच केलं ते तसंच केलं.
मी डोळ्याला कर. ओके, इकडं तिकडं होतंय त्याचं तोंड. हो काय हो काय हो.
त्याचा फिरा बिरावशील तसं. ते ती नकली आहे, ओरिजिनल आहे.
नाही, ही वरायची ना ते वरायची ना.
हे ओरिजिनल बाबे हाय, तो नकली बाबे हाय.
घरात जेवा की भाऊजी मला आंघोळ घालायला
घरात जेव केवढ्या
मला वर करावं लागतं.
इथं शेणकड बी ओढतय.
माझं बाळ गुणाचं, माझं बाळ चुनाचं, माझं बाळ गुणाचं, माझं बाळ छनाचं,
आमचं बाळ गुणाचं, माझा बाब्या गुणाचा.
माझं बाळ गुणाचं, माझं बाळ चुनूचं. नकली तुझं आहे, माझा वेगळा आहे.
का खाते काका अकोल्या
तुझं नकली आहे बाळ,
वडणी आहे ना, आंघोळ घातल्यावर अशी वरण टाकायची.
माझं नकली नाही, माझं वेगळं आहे.
येईल का तुम्हाला?
वरण टाकायची म्हणजे हा
आंघोळ घातली का ना
माझ्या पोटात होतं हे बाळ शुनूच.
त्याला घ्यायचं ना त्याच्यात
घ्यायचं नाही असं बी द्यायला लागली ना तुम्हाला, असं वरण टाकायची, वरण अशी वरण तशी टाकायची, हवा जात नाही.
मग का बर चला.
माझं बाळ गुणाचं, माझं बाळ छुनूचं.
बाब्याला मालिश करून बसवलेला आहे आता आम्ही. त्याला आम्ही आता आंघोळ घालत असतो मस्त मस्त गलम गलम कलक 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 पाण्यानं.
चला चला चला
चल.
आंघोळ घालायची ह्याला.
चला
आता गप पडला.
ले पोंग्या लागले पोंग्या लंगा पोंग्या चल लंगा पोंगा
सहा महिन्याचं झाल्यावर ते टपात बसून आंघोळ घालतात काय मग?
सहा महिन्याचं नाही चांगलं असं त्याला धरून असं बसता येईल का ना तेव्हा
हा आता पायाखाली नाही का काय घेतो? पायाखाली काहीतरी घ्यायचं ना, म्हणजे ती असं उचलून येतं ना पाटबीट.
बाहेर घे गेट येतात नाही
जाऊ दे तुझ्या पद्धतीनं घाल तुला जसं.
येतच नाही का?
<laughs>
येतो वर पण इथं नाही का?
पोराला आंघोळ घालतो या.
हम्म.
आता आई होती तेव्हा घालायची पिंकी ही. आता त्या दिवशी काय झालं, राजानं काहीतरी करत होते काय, राजू आला पाणी वतायला, ते राजून तुम्हाला सांगते पार त्याच्या नाका तोंडातच पाणी घालवायचं केलं काम, असं केलं आहे ना ग मायड्या.
इथं काय नाही. हम्म.
एक पाणी वताय.
आलीच लगेच एका सेकंदातच साबण लावस तोपर्यंत मी तिथं असणार
एक अगं एक बाळा.
लगेच. हो का ही पोरगी, हो का ही पोरगी तर लई करते. हो का तिकडे का, हो का ही पोरगी इकडे, ही ही पोरगी मायरेला ओळखता का तुम्ही? कोण कोण ओळखता?
गप्प पडली गप्प वाटतंय कसं त्याला आंघोळ भारी वाटते.
ह्या पोरीला कोण कोण ओळखतं मला सांगा. तर कसं लाड काय हे का तर
तिला बी वाटतंय की बाळासारखी मला बी चोळून आंघोळ घालावी. जणू काय जणू काय तिला कधी घातलीच नव्हती लहानपणी.
<laughs> अगं तू तर लय गप्प, हे मायरे गप्प पडायचे का नाही मग?
गप्प वय वरडायची ह्याच्यापेक्षा मी मग काही तर गप्प पडतोय.
होय बरं चला आम्ही घालतो आता दोघी भाऊजाया, ननंद भाऊजाया बाळाला आंघोळ. Bye bye.